पुण्यातल्या माळशेज घाटात पावसानं पाठ फिरवली, त्यामुळे वीकेंडला येणाऱ्या पर्यटकांचा हिरमोड झाला. जून महिना संपत आला तरी माळशेज घाटात पाऊसच नसल्यानं धबधबे प्रवाहित झाले नाहीयेत. याचा या ठिकाणच्या व्यावसायिकांना मोठा फटका बसलाय. पर्यटकांनी पाठ फिरवल्यानं व्यावसायिक आता अडचणीत आले. दरम्यान या ठिकाणचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
राज्यात यंदा मान्सून लवकर दाखल झाला, मात्र पाहिजे तसा पाऊस अद्यापही बरसायला सुरुवात झालेली नाही. मी सध्या माळशेज घाटात आलेलो आहे. आपण या ठिकाणची परिस्थिती पाहू शकता. एरवी माळशेज घाटातील धबधबे खरं तर जूनच्या सुरुवातीलाच बरसायला सुरुवात होतात, खळखळून वाहत असतात. मात्र या ठिकाणी जून महिना संपत आला तरी माळशेज घाटातील हे धबधबे अद्यापही प्रवाहित झालेले नाही. त्यामुळे या ठिकाणी जे काही पर्यटक आहेत त्यांचा अक्षरशः हिरमोड होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणावरून पर्यटकांना माघारी जावं लागत आहे. mumbai, Pune यासारख्या शहरातनं मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी येत असतात. काय परिस्थिती आहे सध्या? यावर्षी पावसाळा सुरू झालेला, मात्र अद्याप पाऊस सुरू झालेला नाही या ठिकाणी.
पाऊस सुरू नसल्यामुळे सर पर्यटक जे येतात माळशेज घाटात, वर्षातून कसं सिजनेबल धंदा आहे ना, आणि पावसाळ्यात वातावरण खूप चांगलं असतं. पाऊस नसल्यामुळे मग पर्यटकांनी पाठच फिरवली इकडे माळशेजला.
Hemant Chapude, Zee Media, Malshej, Pune.
Zee 24 taas.